हे आता अजून पडलं, हे मॅगी आहे, गूळ आहे, हे आहे. हा जो मिक्स मसाला आहे ना, हा बाहेर दुकानामध्ये फोर्टी फायला भेटतो हा मसाला जो आहे. तर हा तिकडं काहीतरी नाही तीसला का पंचेचाळीस रुपयाला भेटतो हा हा फोर्टी फायलाच. हा डीमार्टला मला बावीस रुपयाला भेटला मसाला. मॅडमला स्कूलला पाऊच पण आणलेलं आहे, बघू शकता. हे आणलेलं आहे. हे पा म्हणजे जे तांदळाचे पापडे आहेत त्या छोट्या छोट्या, हे छान लागतात तळल्यावरती. हे चिवडा आहे गोल्डनचा आणि चायपत्ती आहे. हे मॅगी वगैरे, मॅगी पास्ता. मी असं रोज नाही खात आम्ही, कधीतरी दोन महिन्यातून वगैरे असं, कधी कधी दोन दोन तीन तीन महिने मॅगी पडते अशी, कधीतरीच मी देते. आम्ही जास्त नाही खात मैद्याचं हे, पण घरात असलेलं आपलं कधी वाटलं तर बरं पडतं. गूळ आहे हा, हा गूळ काहीतरी सिक्स्टी थ्रीचा एक किलो एक किलो आणलेला आहे. आणि ह्या ज्या आहेत त्या हे बदाम पावडर आहेत, जे की मी कधी असं खीर वगैरे बनवली तर त्याच्यात टाकायसाठी आणते मी. हे जे आहे तर मेन म्हणजे मी हे हे पित असते मी रोज सकाळी. वुमन हॉर्लिक्स आहे, तर हे मी खूप दिवसापासून पिते. मला याने खूप म्हणजे खूप फरक पडला. तर आता मध्ये ना काय झालं, सामान वगैरे जेव्हा माझं शिफ्टिंग वगैरे चालू होतं तेव्हापासून ना मी पिले नाही, तर माझं मला परत असं म्हणजे थोडंसं हे जाणवलं, म्हणून मग मी परत आणलेलं आहे आता. तर हे पॉपकॉर्न आहे बघा, हे पॉपकॉर्न जे आहे ना दुकानात दहा रुपयाला भेटतं आणि हे डीमार्टला तुम्हाला फक्त आणि फक्त आठ रुपयाला भेटतं हे. हे जे पॉपकॉर्न आहे. तर मी पॉपकॉर्नसुद्धा मी कधी बाहेरून नाही कधी आणत, हे असं घरी आपलं पॅकेट आणून दिलं ना तिला कधी वाटलं तर मग बनवत असते. आणि हे आहे काळं नमक, म्हणजे काळं मीठ आहे हे. तर हे खूप चांगलं असतं बरं का खाल्लेलं हे मिठामध्ये. ही आहे मूग डाळ, तूर डाळ आहे. तर हे बघा, माझी जरा तब्येत बरी नाही ना, खोकला वगैरे येते, तर हे मीठ आहे. तर मीठ ना मी एकदमच दोन पॅकेट आणते, कारण का हे दुकानामध्ये काहीतरी तीस का बत्तीस रुपयाला आहे हे. आणि हे रवा आहे, रवासुद्धा मी एक्स्ट्रा ते दोनच पॅकेटमध्ये दोन किलो घेऊन येते, कारण का उपमा म्हणजे रव्याचे डोसे वगैरे बनवायला होतात.
तर हे बघा, ही आहे मेथी. मेथीचे दोन पॅकेट आणले कारण का मी केसांसाठी यूज करत असते. जवससुद्धा मी केसांसाठी यूज करत असते. तर हे आहेत, तुम्हाला माहिती आहे तुमचे मुलं खात असतील, बीट्स आहे. तर हे ना गेट वन बाय वन होते बरं का. हे दुकानात घ्यायला गेलं तुम्ही ते दहा रुपयाला आहे आणि हे डीमार्टला फक्त आणि फक्त पाच रुपयाला आहे हे. तर गेट वन बाय वन होते तर म्हणून मग मी चार घेतले. एकदा चार घेतले का ती क तिला वाटेल तेव्हा ती. तर हे आहे काजू बदाम मनुके, हे सुद्धा लागतात आम्हाला. त्याच्यानंतरला आहे हळद. तर हळद माझ मी कधी आणत नाही बरं का बाहेरून, पण आता काय झाले गावची हळद संपली आहे आणि आईने ह्यावेळेस काही केली नव्हती. तर हे आहे, हे चोकोचं सिरप आहे, हे चॉकलेट फ्लेवरचं. तर हे माझ्या मुलीला खूप दिवस झाले सारखं चाललं होतं, म्हणून मी छोटीशीच बॉटल आणली, मोठी नाही आणली. म्हटलं कसं लागतंय माहीत नाही, मी पण अजूनपर्यंत नाही केलं, पण म्हटलं एकदा ट्राय करून बघूया कसं लागतंय. तर हे एक आणलेलं आहे फर्स्ट टाईम. तर हे सुद्धा आता यूज केल्यावरती पिल्यावरती कळेल कसं काय आहे ते. इथं हिंग पण आणलेलं आहे. हिंगसुद्धा गेट वन बाय वन होतं, मग मी एक घेऊन आले. तर ह्याच्यात जे आहे ना हे सगळं म्हणजे आपलं याचं आहे, आपण कपड्याचं वगैरे सगळं वापरतो. हे आहे लिक म्हणजे गुड नाईट, परत साबण, अगरबत्ती, हँडवॉश, हे सगळं आहे. आणि याच्यात जे आहे ना हे किराणा आहे आपला, म्हणजे तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ आहे, रवा आहे, साबुदाणासुद्धा आहे. आणि याच्यामध्ये जे आहे तर हे ना हे मक्याचं आहे, जे माझ्या मिस्टरांना हे खूप आवडतं मक्याचा चिवडा. हे बन बनवलं ना मो पोहा. आणि हे सुद्धा आहे मखानी. तर मी याची पावडर बनवते आणि मी माझ्या मुलीला ना काजू बदाम हे सगळं भाजून याचं पावडर बनवून मी सुद्धा घेते आणि तिला सुद्धा देते, असं नाही की तिलाच देते. तर हे जे बघा हे आहे मी मिस्टीचं स्लाइस आहे, चीज स्लाइस आहे, जे की आम्हाला लागतं सँडविच बनवताना. आणि हे आहे गोदरेजचे वॉशरूम वगैरे टॉयलेट बाथरूममध्ये लावतात ते आहे. आणि हे आहे डांबर गोळे, तुम्हाला तर माहीतच असेल ते आहे, जे वास वगैरे येऊ नये म्हणून. तर इथं बघा ही अगरबत्ती आहे. अगरबत्ती वगैरे नाही, गेट वन बाय वन खूप भेटतं बरं का. हे जे आहे तो परफ्यूम आहे. हे हे आहे बेस वॉश बेसिनचं हे आहे क्लीनर, ड्राय क्लीनर. आणि त्याच्यानंतरला आहे ते म्हणजे हे आहे टाईटचे साबण. तर मी हे पॅकेटच आणते, याच्यामध्ये काहीतरी चार असतात ते त्याच्यामध्ये साबण, ते मला हेच लागतात. मला हे साबण ना तुटत नाही आणि कपडे खूप छान निघतात, ते मला पहिल्यापासून सवय लागली. होऊ शकता आता इथं माझं हे झालंय, सामान काढून झाले, आता मला भरायचं सामान. पण आता हिला पहिल्यांदा आज हिला आता हिला क्लासला सोडायचं आहे. क्लासला सोडते, मला अजून भरपूर काम आहे. तर आता मी सगळं सामान भरून ठेवायचं आहे, कपडे सुकत हे करा घालायचे तुम्हाला. तर चला आता भेटूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि किती सेविंग झाली तुम्हाला मी सांगते. तर माझं इथं बिल होतं कुठं गेलं, तर पाच हजार आठशेचं काहीतरी सामान झाले माझं. यावेळेस थोडंसं जास्त वरचं हे झालं आहे, कारण का थोडंसं खाणं वगैरे येते आणि आता दिवसेंदिवस महागाईसुद्धा वाढत चालली आहे. तर असं आहे सामानाचं. तर साडेपाच हजार पकडून चला, साडेपाच सहा पकडून चला, म्हणजे सगळं इकडून तिकडून हे करून जाऊन तर हे तसं सामान हे झालं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? आणि माझी दोन हजार रुपयाची बचत झाली. जसं जर जसं की मी जर द दुकानात सामान भरलं असतं तर मला सात ते आठ हजार तर एवढं सामानाला गेलं असतं. तर माझे साडेपाच हजारामध्ये सामान झालेलं आहे. तर पाहू शकता. तर चला आता व्हिडिओ आपण इथेच बंद करूया. आणि आता मी हिला ट्युशनला सोडते, कारण आता एक्झाम जवळ आले, त्याच्यामुळे ना दोन टाईम ट्युशन घेतात. तर चला बाय बाय.